नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन अपडेटमध्ये व नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादकासाठी राज्य शासन व केंद्र सरकारनं जेव्हा हेक्टरी वीस हजार रुपयाचा बोनसचा निधी मंजूर केला, आज मंजूर करून कमीत कमी पाच ते सहा महिने होत आहे, परंतु त्या निधी वाटपाचा मुहूर्त अजून लागत नाही आहे आणि त्याबाबतच एक अपडेट, महत्त्वाची अपडेट आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, प्रफुल्लभाई पटेल यांनी परवाच सांगितलेलं होतं की धान उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे मेच्या पहिल्या आठवड्यात किंवा मे एंडिंगपर्यंत पडून जातील. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांचं अनुदान मार्चमध्ये जेव्हा अधिवेशन चालू झालं त्या अधिवेशनामध्येही घोषणा करण्यात आली की धान उत्पादकाचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यावर हेक्टरी वीस हजारप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु आजपर्यंतही धान उत्पादकांचे पैसे आलेले नाहीत, कारण आता पेरणीचा मोसम आहे आणि आता पैशाची गरज शेतकऱ्यांना आहे. परंतु ही इतके दिवस पैसे तटले का आणि आता येतील कधी, याबाबत अपडेट आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी जेव्हा धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरीची वीस हजार रुपये बोनस देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला तेव्हा त्यांनी संपूर्ण डाटा जो धान उत्पादक शेतकऱ्यांचा आहे तो घेण्याचा निर्णय घेतला. परंतु तो निर्णय घेत असताना एकूण धान उत्पादक शेतकरी किती आहेत यांची माहिती गोळा करण्याचे आदेश राज्य शासनामार्फत देण्यात आले आणि तो डाटा गोळा करून त्यानंतरच निधी वर्ग करण्याचे आदेश देण्यात आले. परंतु शेतकरी मित्रांनो, झालं असं की जे धान उत्पादक शेतकरी आहेत खरे ते बाजूलाच राहिले आणि इतर शेतकरी यामध्ये दिसत असल्याचे राज्य शासनाच्या लक्षात आलं. त्यामुळं राज्य शासनानं पूर्ण गोष्टीचा निपटारा केल्याशिवाय आणि छाननी केल्याशिवाय कुठल्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही असा निर्णय घेण्यात आला. त्या ह्या घोळामुळं आजपर्यंत इतका दिवस या धान उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे येणं थांबलेलं होतं. परंतु याच्यामध्ये घोळ काय झाला की ज्या शेतकऱ्याला धान उत्पादक शेतकरी आहे त्याच्या सातबाऱ्यावर धान उत्पादक शेतकरी म्हणून ई पीक पाहणीची नोंद हवी होती, परंतु ती नोंद भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यावर आणि सातबाऱ्यावर नव्हती. मग त्यांना लाभ देणं चुकीचं होऊ शकतं हे राज्य शासनाच्या लक्षात आलं. मग त्यांनी सर्वजणांचे सातबारे डाटा गोळा करण्यात आला, ई पीक पाहणीची नोंदी किती आहे ते पाहण्यात आलं. परंतु यामध्ये जो शेतकरी धान उत्पादक नाही तोही शेतकरी यात बसू लागला. त्यामुळं राज्य शासनानं सर्व गोष्टीची पडताळणी आपण केल्याशिवाय ह्या गोष्टी पाहूनच त्यांना निधी वर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला. धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी पैसे देण्यासाठी राज्य शासनाकडे पैसेही आहेत, परंतु या घोळामुळं त्यांच्या नोंदी सातबाऱ्यावर नसल्यामुळं आणि बहुतेक धान उत्पादक शेतकरी हा खरा आहे, परंतु त्याच्या सातबाऱ्यावर त्या धान उत्पादक म्हणून नोंद नाही, त्या धानाची नोंद नसल्यामुळं त्याचे पैसे इतके दिवस तटलेले होते. परंतु आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. एक ढोबळमनाने आकडा पण तयार झालेला आहे आणि अशा संपूर्ण शेतकऱ्यांचं आता कागदपत्राची छाननीचं काम चालू आहे. आणि जो शेतकरी खरा धान उत्पादक आहे त्याच धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळं आता त्यांना पूर्ण माहिती डाटा गोळा झालेला आहे राज्य शासनाला, थोडकं काम राहिलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नसली तरी अगोदर एक दोन वर्षाखाली ज्यांचे धान उत्पादक म्हणून धानाची नोंद त्यांच्या सातबाऱ्यावर आहे असा डाटा त्यांनी पाहिलेला आहे. जरी त्या शेतकऱ्याची ई पीक पाहणी झालेली नसेल आणि त्याच्या अगोदर त्याची उत्पादक म्हणून जर नोंद असेल अशी शेतकरी याच्यामध्ये घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि जे बोगस शेतकरी होते, जे त्यांनी कधी धानच घेतलेलं नाही तरीही त्यांनी ई पीक पाहणीमध्ये नोंदी केलेल्या होत्या आणि अशा बोगस सातबारे बोगस शेतकरी ती वगळण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि ते वगळून इतर जे खरे लाभधारक धान उत्पादक आहेत त्यांना लाभ देण्याची प्रक्रिया आता पूर्णत्वाकडे जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांचे धान उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर येण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. ह्या वेळेला म्हणजे एवढ्या गोष्टीला वेळ कशामुळे लागला की शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर धानाची नोंदच नव्हती. मग अशा शेतकऱ्यांना आपण धानाचे पैसे देणं हे योग्य नसल्याचं शेतकरी शासनाच्या लक्षात आलं. त्यामुळे या प्रक्रियेला इतका विलंब लागला. परंतु ही विलंब लागला जरी असला तर आता पूर्ण कागदपत्र कागदपत्राची पडताळणी पूर्ण होत आहे. ज्यांच्या नोंदी आहेत, फेडरेशनच्या नोंदी आहेत, अशा सर्व नोंदीचा डाटा आता राज्य शासनाकडे गोळा केला जात आहे. त्याचं काम काही दिवसातच म्हणजे मेच्या एंडिंगपर्यंत पूर्ण होईल आणि जूनच्या दहा तारखेपर्यंत धान उत्पादकांचे पैसे त्यांच्या खात्यावर पडून जातील, आता सध्या तरी असं वाटू लागले. त्यामुळे कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धान उत्पादक शेतकऱ्यांचा जो बोनस आहे हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत, तो जूनच्या दहा तारखेपर्यंत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं पेरणीपर्यंत शेतकऱ्यांना पैसे येऊ शकतात, कारण खूप दिवसापासून या शेतकऱ्यांनी वाट पाहिलेली आहे आणि आता जरी वाट पाहिली असेल तर त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. लवकरच त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होऊन जातील.
सध्या जो माहोल आहे की एखादी योजना जाहीर केली की त्या योजनेमध्ये आपणही बसावं, जो लाभधारक खरा नाही तेही बसावं, अशा गोष्टी सध्या घडत आहेत. आणि याच गोष्टीला आळा घाल घालण्यासाठी राज्य शासनाने इतका वेळ घेतला की खरा जो धान उत्पादक आहे त्यांच्यापर्यंत हा लाभ कसा पोचवता येईल यासाठी पडताळणी असो, ई पीक पाहणीची नोंद असो व फेडरेशनला घातलं फेडरेशनला जो या अगोदर माल दिलेला असतो त्याच्या नोंदी असो किंवा दोन तीन वर्षाच्या अगोदरच्या नोंदी असो, या सर्व गोष्टीची पडताळणी राज्य शासनाने धान उत्पादकाची केलेली आहे. आणि या सर्व प्रक्रियेला हे इतका वेळ गेल्यामुळं या गोष्टी इतकापर्यंत लांबल्या आहेत. कारण गेल्या महिन्यातही धान उत्पादकाचे पैसे येणार, मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार, मेच्या पंधरा तारखेपर्यंत येणार, मेच्या एंडिंगपर्यंत येणार, अशा भरपूर बातम्या आलेल्या होत्या. परंतु या गोष्टी आतल्या असतात आणि या गोष्टीला वेळ का लागला याची माहिती आपण आता सध्या दिलेली आहे की सातबाऱ्यावर ई पीक पाणीची नोंद त्यांची धानाची नव्हती, अशी शेतकरीही याच्यामध्ये घुसू लागलेले होते. आणि ज्या जिल्ह्यामध्ये धानाचं उत्पादन घेतलं जात नव्हतं तरीही त्या जिल्ह्यातील शेतकरीही ई पीक पाणीमध्ये नोंदी करून धान धानाच्या बोनससाठी पात्र होण्याचा प्रयत्न करत होते. आणि या गोष्टी थांबवण्यासाठी राज्य शासनानं सर्व गोष्टीची पडताळणी करण्यासाठी एवढा वेळ घेतलेला आहे. आणि आता पडताळणी पूर्ण प पूर्णत्वास आलेली आहे. त्यामुळे पेरणीपर्यंत, कारण आता खरीप हंगाम चालू होत आहे, धान उत्पादकाला पैशाची गरज आहे आणि ऐन मोक्यावर, आणि हेच ह्याच वेळेला पैसे येणंही महत्त्वाचं होतं आणि याच मोक्यावर राज्य शासन आता त्यांना पैसे देण्याचा निर्णय घेणार आहे आणि लवकरच त्यांचे पैसे दहा जूनपर्यंत तुमच्या खात्यावर वर्ग होऊन जातील. त्यामुळे हीच शेतकऱ्यांना एक अपडेट द्यायची होती. धान उत्पादक शेतकरी कोणी कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांनी कमेंट करून सांगावं आणि कमेंट करावेत काय प्रॉब्लेम आहेत. कारण आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व अशीच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला चॅनलच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.